बीडमधील चर्चेत असलेल्या महादेव मुंडे हत्या प्रकरणातील काळीज पिळवटून टाकणारी माहिती आता समोर आली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांनी मुंडेंची हत्या केली असल्याचा धक्कादायक खुलासा बाळा बांगरने केला होता. देशमुखांची ज्या प्रकारे क्रूरतेने आणि सामूहिक हत्या केली गेली होती, त्यापेक्षाही अधिक क्रूरतेने मुंडेंची हत्या केली गेली असल्याचा खळबळजनक दावा बांगरने केलाय. त्याने आता 18 महिन्यांपूर्वी करण्यात आलेल्या या हत्येचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आणलाय, ज्यामध्ये मनाला सुन्न करणारी माहिती देण्यात आली आहे. कालपर्यंत हा रिपोर्ट गुप्त ठेवण्यात आला होता, मात्र बांगरने तो समोर आणून मारेकऱ्यांची क्रूरता बाहेर काढली आहे. पण नेमकं काय आहे या रिपोर्टमध्ये? महादेव मुंडेंची हत्या कशी केली गेली होती? आता पुढे या प्रकरणात काय होणार पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. महादेव मुंडेंची परळीत 21 ऑक्टोबर 2023 मध्ये काही अज्ञात मारेकऱ्यांनी हत्या केली होती. त्यानंतर या प्रकरणात काही घडामोडी घडल्या, पण आजतागत या प्रकरणातील एकही आरोपीला अटक केली गेली नाहीये. विशेष म्हणजे मागील 18 महिन्यात पोलिसांना मुंडेंच्या मारेकऱ्यांची ओळखही पटवता आली नाहीये. चार चार अधिकाऱ्यांकडून तपास झाला असूनही कारवाई सूतभरही पुढे सरकलेली नाहीये. सुरुवातीला भाजप आमदार सुरेश धसांनी मुंडेंचं प्रकरण उचलून धरलं होतं, पण पुढे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली आणि काही काळ ते प्रकरणच चर्चेत राहिलं. त्यामुळे मुंडेंच्या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं गेलं. पोलीस प्रशासनही तपास प्रक्रिया संथ गतीनं चालवत होतं. मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे ह्या वारंवार पोलीस ठाण्यामध्ये जाऊन आरोपींना अटक करण्याची मागणी करत होत्या, मात्र पोलीस प्रशासनाकडून त्यांनाही डावललं जात होतं. या सर्व घडामोडींवरून पुढे हे प्रकरण दाबलं जात असल्याचं बोललं गेलं. सुरेश धसांनीही काही काळ या प्रकरणाकडून पाठ फिरवली होती. त्यामुळे मधल्या काळात मुंडेंचं प्रकरण शांत झालं होतं. पण काही दिवसांपूर्वीच देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा जुना सहकारी बाळा बांगरने एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यात मुंडेंच्या हत्येचे अनेक धक्कादायक खुलासे केले होते. त्याने वाल्मिक कराडनेच महादेव मुंडेची हत्या घडवून आणली असल्याचा खुलासा केला होता. यासह त्याने काही आरोपींची नावं घेतली होती. त्यानंतर हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं होतं. ज्ञानेश्वरी मुंडेंनीही बांगरच्या दाव्यानंतर SP Kawat यांची भेट घेऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याची विनंती केली होती. पण या खुलासानंतरही पोलिसांनी पुरावे नसल्यामुळे कोणताही आरोपी सिद्ध होत नसल्याचं सांगितलं आणि बांगरचे दावे खोटे ठरवले. नंतर मात्र हे प्रकरण चांगलंच तापलं होतं. आता पुन्हा एकदा बाळा बांगरने मुंडेच्या हत्येचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आणला असून मारेकऱ्यांची मुंडेंची हत्या करतेवेळी क्रूरतेचा कळस कसा गाठला होता हे या रिपोर्टमधून समोर आलंय. 21 ऑक्टोबरच्या त्या दिवशी मारेकऱ्यांनी नुसती मुंडे यांची हत्या केली नाही, तर त्यांची निर्घृण आणि अतिशय क्रूर हत्या केली होती. त्या दिवशी त्यांनी घरी जात असलेल्या मुंडेंची गाडी अडवली आणि त्यांना परळीच्या तहसील कार्यालयाच्या बाजूला असलेल्या घनदाट झाडांमध्ये नेलं. रिपोर्टनुसार सुरुवातीला मारेकऱ्यांनी मुंडेंच्या मानेवर चाकूने वार केला, मात्र मुंडेंनी स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला.
पण त्यांना ते वार चुकवता आले नाही. याच दरम्यान मारेकऱ्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर वार केला, जो तोंडापासून ते कानापर्यंत असा 13 सेंटीमीटर इतका लांब आणि 1.5 सेंटीमीटर खोल होता. या पहिल्या हल्ल्यातच मुंडे घायाळ झाले असावे, पण तरी ते स्वतःचा जीव वाचवण्याची धडपड करत होते, अगदी Santosh Deshmukh यांच्यासारखीच. पण एकापेक्षा जास्त मारेकरी असल्यामुळे मुंडे ही स्वतःची सुटका करू शकले नाही आणि मारेकऱ्यांनी एक एक करत वार चालूच ठेवले. पुढे त्यांच्या गळ्यावर एक जोरदार वार झाला, ज्यामध्ये त्यांचा 20 सेंटीमीटर गळा कापला गेला होता. या हल्ल्यात त्यांच्या शरीराच्या अनेक रक्तवाहिन्या कापल्या गेल्या आणि त्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. पुढे मुंडे यांनी मारेकऱ्यांना हाताने दूर लोटण्याचा प्रयत्न केला असावा, कारण मारेकऱ्यांनी त्यांच्या दोन्ही हातावरही वार केले होते. त्यांच्या हातांच्या अंगठ्याजवळ, तळ हातावर आणि मधल्या बोटावर जखमा झाल्या होत्या. त्यानंतर मात्र मुंडे पूर्णपणे घायाळ झाले आणि खाली पडले. त्यातही त्यांच्या गुडघ्याला खरचटलं. जेव्हा ते खाली पडले होते तोपर्यंत त्यांच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. चेहरा आणि छाती पूर्णपणे रक्ताने माखली होती. अंगावरील कपड्यांचाही रंग बदलला होता. पण मारेकरी इतके क्रूर होते की त्यांनी मुंडे खाली पडल्यावरही त्यांच्यावर वार करणं चालूच ठेवलं. त्या दिवशी मुंडेंवर एकूण 16 वार करण्यात आले असल्याची माहिती 22 ऑक्टोबरच्या रात्री 12:15 ते 1:30 असे 1.25 तास चाललेल्या शवविच्छेदनातून समोर आली होती, जी आजपर्यंत फक्त पोलिसांकडे होती. पण काल बाळा बांगरने ही माहिती सार्वजनिक केली, ज्यामध्ये मुंडेंच्या मानेवर उजव्या बाजूला 4, तोंडापासून गालापर्यंत 1, उजव्या हातावर 3, डाव्या हातावर 3, तोंडावर 1, नाकावर 1 आणि गळ्यावर 3 असे हे एकूण 16 वार होते. या सगळ्या घटनेवरून सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येपेक्षाही क्रूरपणे मुंडेंची हत्या केली गेली असल्याचं म्हटलं जात आहे. देशमुखांच्या हत्येचा व्हिडिओ समोर आल्यामुळे मारेकऱ्यांच्या क्रूर मानसिकतेचं दर्शन अख्ख्या महाराष्ट्राला झालं होतं. आता बाळा बांगरने केलेल्या दाव्यानुसार मुंडेंची हत्या देखील देशमुखांच्याच मारेकऱ्यांनी केली होती असं समोर आलंय. त्यामुळे परळीतील गुंडगिरीची मानसिकता कोणत्या पातळीवर पोहोचलीय हे मुंडेंच्या हत्येतून स्पष्ट होत आहे. पण तरीही पुराव्याअभावी या मारेकऱ्यांना पोलिसांकडून अटक केली गेली नाही. बाळा बांगरने केलेल्या दाव्याप्रमाणे मुंडेंच्याही हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच आहे. पण पोलिसांनी कराडच्या विरोधात पुरावे नसल्यामुळे त्याला आरोपी केलं नाहीये. आता बाळा बांगर स्वतः या प्रकरणात फिर्याद देण्यास तयार झालाय आणि त्याने ज्ञानेश्वरी मुंडेंना न्याय मिळवून देईल असा दावाही केलाय. त्यामुळे आता पुन्हा एकदा हे प्रकरण चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते. ज्ञानेश्वरी मुंडेंनीही आक्रमक पावित्र्य घेतल्यामुळे आता सगळ्यांचंच लक्ष बीडकडे लागलंय. इकडे कथित आरोपी वाल्मिक कराड आधीच देशमुख प्रकरणात जेलमध्ये आहे. त्याने काही दिवसांपूर्वी न्यायालयात दोषमुक्तीचा अर्ज केला होता. त्यानंतर त्याच्या सुटकेच्याही बातम्या येऊ लागल्या होत्या. तर काहींनी त्याच्या अटकेचा बदला तो घेणार असल्याची अफवा पसरवली होती. त्यामुळे बीडमध्ये पुन्हा एकदा कराडची दहशत निर्माण झाली होती. पण काल न्यायालयाने त्याचा दोषमुक्ती अर्ज फेटाळला होता.
आणि त्याची कठडी कायम ठेवली आहे. मुंडेंच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून जे सत्य बाहेर आलंय त्याने पुन्हा एकदा संतोष देशमुख हत्येची आठवण करून दिली आहे. आता पोलीस प्रशासन या प्रकरणात कोणती कारवाई करतील हे तर येणाऱ्या काळातच कळेल, पण बीडमधील गुंडशाहीनं क्रूरतेचा कळस गाठलाय हे आता पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. बाकी तुम्हाला मुंडे यांच्या हत्येच्या आरोपींबद्दल काय वाटतंय? ते पकडले जातील की नाही? का त्यांनाही पुन्हा राजकीय आश्रय मिळेल? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.